नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाढे तयार करण्याची ट्रिक्स अतिशय सहज व सोप्या पद्धतीने आणि एकाच पद्धतीने पाढे कसे तयार करायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. सुरुवातीला आपण सतराचा पाढा तयार करून घेऊयात. सतराचा पाढा, त्यासाठी आपल्याला एक ते दहापर्यंतचे पाढे पाठ असणं आवश्यकच आहे. सातचा पाढा लिहून घेतला आपण. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, सात आठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. त्यानंतर एकचा पाढा लिहून घ्यायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. एकक स्थानचे जे अंक आहेत त्यामधून एक रेषा काढूयात आपण. एकक स्थानचा जो अंक आहे तो साईडला करतोय आपण, ठीक आहे. एकक स्थानचे अंक सुरुवातीला लिहून घ्यायचे तिथे सात चार एक आठ पाच दोन नऊ सहा तीन आणि शून्य. आता या एकच्या जोडीला कोण आहे का? नाही, त्यामुळे एक आहे तसाच अंक येईल. दोन अधिक एक होतील, दोन अधिक एक किती होणार? तीन, तीन अधिक दोन पाच, चार अधिक दोन सहा, पाच अधिक तीन आठ, सहा अधिक चार दहा, सात अधिक चार अकरा, आठ अधिक पाच तेरा, नऊ अधिक सहा पंधरा, दहा अधिक सात सतरा. तर अशा पद्धतीने आपण पाढे तयार करू शकतो. तर पहा, सतराचा पाढा तयार झालेला आहे. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरी चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरी सक एकशे दोन, सतरी साता एकशे एकोणीस, सतरी आठा एकशे छत्तीस, सतरू नव्वे एकशे त्रेपन्न, सतरून दहा एकशे सत्तर. तर अशा पद्धतीने सहज व सोप्या पद्धतीने आपण पाढे तयार करू शकतो. तर अशाच पद्धतीने आपण पुढचा एक पाढा तयार करूयात. एकोणचाळीस या संख्येचा पाढा तयार करूयात. अगोदर नऊचा पाढा लिहून घ्यायचा आहे आपल्याला. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवी सती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. त्यानंतर तीनचा पाढा, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन दहा तीस. आता एकक स्थानचे जे अंक आहेत नऊच्या पाड्यातील ते इकडे साईडला लिहून घ्यायचे. एकक स्थानचे अंक नऊ, त्यानंतर आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. अंकांचा उतरता क्रमच. ओके, आता तीनच्या जोडीला कोण आहे का? नाही, त्यामुळे तीन आहे तसेच लिहून घेतले. सहा अधिक एक किती होणार? सात. नऊ अधिक दोन अकरा, बारा अधिक तीन पंधरा, पंधरा अधिक चार एकोणीस, अठरा अधिक पाच तेवीस, एकवीस अधिक सहा सत्तावीस, चोवीस अधिक सात एकतीस, सत्तावीस अधिक आठ पस्तीस, तीस अधिक नऊ एकोणचाळीस. तर अशा पद्धतीने आपण एकोणचाळीसचा पाढा तयार करू शकतो. तर अशाच पद्धतीने अजून एखाद्या संख्येचा आपण पाढा तयार करूयात. सत्त्याण्णव या संख्येचा आपण पाढा तयार करूयात. सत्त्याण्णव या संख्येचा पाढा अगोदर आपल्याला सातचा पाढा लिहून घ्यावा लागेल. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, साती सत्ती एकोणपन्नास, सात अठ्ठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. त्यानंतर नऊचा पाढा लिहून घेऊयात. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवी सती त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. आता एकक स्थानचे अंक आपण साईडला लिहून घेणार आहोत. एकक स्थानचे अंक सात चार एक आठ पाच दोन नऊ सहा तीन शून्य. आता नऊच्या जोडीला आहे का कोण? नाही, त्यामुळे आहे तसेच नऊ घ्यायचे. अठरा अधिक एक एकोणीस, सत्तावीस अधिक दोन एकोणतीस, छत्तीस अधिक दोन अडतीस, पंचेचाळीस अधिक तीन अठ्ठेचाळीस, चोपन्न अधिक चार अठ्ठावन्न, त्रेसष्ट अधिक चार सदुसष्ट, बहात्तर अधिक पाच सत्याहत्तर, एक्क्याऐंशी अधिक सहा सत्याऐंशी, नव्वद अधिक सात सत्त्याण्णव. तर अशा पद्धतीने सत्त्याण्णवचा पाढा तयार झालेला आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आणि एकाच ट्रिक्स पद्धतीने आपल्याला पाढे तयार करता येतात. छत्तीस या संख्येचा पाढा तयार करून घेऊयात आपण. सहाचा पाढा लिहून घेऊयात. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सता बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. त्यानंतर तीनचा पाढा लिहून घ्यायचा आहे. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. एकक स्थानचे अंक सुरुवातीला आपल्याला साईडला घ्यायचे आहेत. सहा दोन आठ चार शून्य, सहा दोन आठ चार शून्य. त्यानंतर तीनच्या जोडीला आहे का कोण? नाही, त्यामुळे तीन एकटाच येईल बाहेर. सहा अधिक एक सात, नऊ अधिक एक दहा, बारा अधिक दोन चौदा, पंधरा अधिक तीन अठरा, अठरा अधिक तीन एकवीस, एकवीस अधिक चार पंचवीस, चोवीस अधिक चार अठ्ठावीस, सत्तावीस अधिक पाच किती झाले? बत्तीस. तीस अधिक सहा छत्तीस. तर अशा पद्धतीने छत्तीसचा सुद्धा पाढा तयार केलेला आहे. एकाच ट्रिक्स पद्धतीने आपण सर्व प्रकारचे पाढे तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने नवनवीन ट्रिक्स आपण दररोज व्हिडिओमध्ये देत असतो. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.